स्वामीमय सुसंध्याकाळ मंडळी, मी निधी आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच असणार आहे की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे, कारण थंबनेल बघून तर तुम्ही वाचलंच असणार आहे की काय आहे. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल की कोणतीही पूजा करताना मी प्रदोष काळात करते, प्रदोष काळात करायची असते. तर प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणता काळ? तर प्रदोष काळ म्हणजे हा पूर्ण दिवसामध्ये दीड तासांचा असतो आणि तो रोज असतो. तर हा दिवसभरात प्रदोष काळ कधी असतो? तर जेव्हा सूर्यास्त होतो ना संध्याकाळी, तर सूर्यास्ताच्या फोर्टी फाय मिनिट्स आधी म्हणजे पंचेचाळीस मिनिटं आधी आणि सूर्यास्तानंतर फोर्टी फाय मिनिट्स म्हणजे सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिटं. तर सूर्यास्त जो ज्यावेळी होणार असेल त्याची वेळ पंचांगामध्ये दिलेली असते किंवा कालनिर्णयामध्ये सुद्धा दिलेली असते. तर या सूर्यास्ताच्या आधीची पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्यास्त झाल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटं म्हणजे प्रदोष काळ असतो. तर या प्रदोष काळामध्ये आता आपण काय काय करायचं असतं, कोणती कोणती सेवा करायची असते, कोणती कोणती धार्मिक व्रतवैकल्य करायची असतात, तर आजच्या व्हिडिओमध्ये हे मी तुम्हाला सगळं छान एक्सप्लेन करणार आहे, छान सविस्तरपणे मांडणार आहे आणि प्रदोष काळ म्हणजे नक्की काय हे शास्त्रीय दृष्ट्या सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रदोष काळ हा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा काळ आहे. हिंदू धर्मशास्त्रात ब्रह्ममुहूर्त, निशित काळ याला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व प्रदोष काळाला सुद्धा आहे. हा काळ भगवान शिव यांच्या उपासनेसाठी विशेष फलदायी आहे. तसेच लक्ष्मी मातेच्या व इतर अनेक कोणत्या सेवा आपण या काळात करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर प्रदोष काळ म्हणजे काय, तो रोज असतो का? तर हो मंडळी, हा प्रदोष काळ रोज असतो हे मी आत्ताच मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तो केव्हा असतो? तर सूर्यास्ताची वेळ ही पंचांगामध्ये किंवा कालनिर्णयामध्ये दिलेली असते. तर हा सूर्यास्त होण्यापूर्वी पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्यास्त झाल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटं असा टोटल दीड तासाचा हा प्रदोष काळ असतो. तर प्रदोष काळाला विशेष असे महत्त्व का बरं आहे? तर हा काळ दैविक शक्तींच्या जागृतीचा काळ मानला जातो. या काळात ब्रह्मांडामध्ये जबरदस्त सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. या काळात केलेली पूजा, प्रार्थना, सेवा ही अत्यंत प्रभावशाली असते. तसेच या काळात भगवान शिव, देवी पार्वती व नंदी यांचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो असे मानले जाते. या काळात कोणत्या सेवा कराव्यात? तर सर्वप्रथम देवाजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. तिन्ही सांजेला शुभंकरोती म्हणावी. जप, तप, स्तोत्र, मंत्र, आराधना करावी. दर शुक्रवारी किंवा मंगळवारी लक्ष्मीजवळ मिठाचा दिवा लावावा. गुरुवारी अकरा माळी स्वामींची किंवा दत्तगुरूंची सेवा करावी, त्यांचा अकरा माळी जप करावा, तारक मंत्र एकवीस वेळा म्हणून तारक मंत्राचे पाणी मंत्रून प्यावे व संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडावे, जेणेकरून घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण होईल. गुरुचरित्राचे पारायण करावे, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करावे, भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर जलाभिषेक करावा, शिवलीलामृताचा अकरावा अध्याय. प्रदोष काळात प्रदोष व्रत सुद्धा केले जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्ष त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते. या दिवशी संध्याकाळच्या प्रदोष काळात भगवान शिवशंकरांची भक्तिपूर्वक उपासना, आराधना, जलाभिषेक व पूजा केली जाते. हे व्रत आरोग्य, समृद्धी आणि पापमोचन यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच लग्न ठरण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत केले जाते. त्याचप्रमाणे या प्रदोष काळामध्ये छान असे उंबरठ्यावर हळदीचे लिंपण करावे, उंबरठ्याचे पूजन करावे.
तर मंडळी, आता तर तुम्हाला समजलंच असणार आहे की प्रदोष काळ म्हणजे नक्की काय, पूर्ण दिवसभरामध्ये प्रदोष काळ केव्हा येतो आणि आपल्याला कोणतीही चांगली व्रतवैकल्य करायची असतील, खूप मोठ्या चांगल्या सेवा करायच्या असतील आणि शक्यतोवर जर आपली महालक्ष्मीची कोणतीही सेवा असेल, कुंचम सेवा असेल तर अशा सेवांना शक्यतोवर आपण प्रदोष काळात कराव्यात आणि त्याचा जो पण काही प्रभाव आहे ना तो नक्की पडताळावा. तर त्याचा अनुभव घेऊन बघा, कारण ना प्रदोष काळामध्ये ना सकारात्मक ऊर्जा थोडी जास्त असते, त्या ऊर्जेचा प्रभाव थोडा जास्त असतो. जसं आपण म्हणतो ना ब्रह्ममुहूर्त, तर ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा सकारात्मक ऊर्जा तितकीच जागृत असते.
आणि
अशा सकारात्मक ऊर्जेमध्ये आपण कोणत्याही चांगल्या सेवा केल्या, धार्मिक व्रतवैकल्य केली ना तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा की कोणतीही सेवा जर आपल्याला करायची असेल प्रदोष काळातच करावी.
तर ती.
तर मंडळी, ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.